भयकथा म्हटलं की अंधश्रद्धेकडे घेऊन जाणाऱ्या असतात, परंतु या अंधश्रद्धा कोणत्या ना कोणत्या माणसांच्या आत्मिक भावनेत कुठेतरी मनाच्या गाभाऱ्यात रुतून बसलेल्या असतात. त्या भावनांचा शोध घेणारा कथासंग्रह डॉक्टर राकेश रामराजे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून वाचकांच्या भेटीला आलाय. डॉक्टर राकेश रामराजे यांनी सामाजिक प्रश्न आणि त्यावरील भाष्य यावर बरेच लेखन केले आहे. वाचकाला रहस्यमय ऐतिहासिक शोध प्रवासात घेऊन जाणारा डॉक्टर राकेश रामराजे यांचा अंधारवाडा या नोव्हेरा प्रकाशन आयोजित कथासंग्रहाचे प्रकाशन त्रिपुरा येथील आर्यवृत्त इंटरनॅशनल विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश करमाडकर यांच्या हस्ते झाले. रामी भवन येथे आयोजित या प्रकाशन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त वैद्य सत्यप्रिय शुक्ल, लेखक Vijay Nipanekar, S N D T महिला महाविद्यालयाच्या माजी कुलसचिव डॉक्टर मीना प्रकाश कुटे, स्मिता रामराजे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर डॉक्टर राकेश रामराजे यांनी अंधारवाडा या कथासंग्रहाचा आशय विशद केला.
शिक्षण क्षेत्रामध्ये माझे आत्तापर्यंत चोवीस पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि हे पंचवीसावं जे पुस्तक माझं आहे अंधारवाडा म्हणून, हे साहित्य क्षेत्रामध्ये माझं पहिलंच पुस्तक आहे. समाजासाठी सर्वजण काही ना काही आमूलाग्र बदल करत असतात, त्या संदर्भात लेखन आजही करतात आहे. ते लेखन करीत असताना सामाजिक चळवळीमध्ये एक समाजाला तर दिशा दिलीच जाते, पण खरं म्हटलं तर अंधश्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या भावनेतून मी हे भयकथांचं एक पुस्तक लिहिलं आहे. अंधश्रद्धा पसरवणं ह्या पुस्तकामागचा उद्देश नाही, तर माणसाच्या सामाजिक कल्पनामध्ये जे शाश्वत गुण असतात ते कुठे ना कुठे रुतून बसलेले असतात आणि ते रुतून बसलेले गुण कोणत्या ना कोणत्या मार्गाने या अंधश्रद्धाकडे जात असतात. त्या अंधश्रद्धामध्येच ज्या काही लपलेल्या भावना आहेत, गूढता आहेत, ते गूढता दाखवण्याचं काम मी या पुस्तकातून केलेलं आहे. या पुस्तकामध्ये ऐतिहासिक वारसा पण आहे. ऐतिहासिक संदर्भातून पाहिलं तर महिलांवरती, पुरुषांवरती जे काही अत्याचार झालेले आहेत ते अत्याचार या पुस्तकातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक चळवळीमधून या अंधश्रद्धेच्या माध्यमातून लोकांची जनजागृती व्हावी असं या अंधारवाड्या कादंबरीतून, पुस्तकातून मी लेखकांसमोर तसं वाचकांसमोर हे ठेवत आहे.
यानंतर डॉक्टर प्रकाश करमाडकर यांनी अंधारवाडा या कथासंग्रहावर प्रकाशझोत टाकला. यातील कथांच्या माध्यमातून न्याय, ऐतिहासिक जबाबदारी आणि गहन नैतिक प्रश्नावर सूक्ष्म चिंतन घडविणे असं असल्याचं मत व्यक्त केले.
मित्रांनो, रामराजे यांचा अंधारवाडा हा कथासंग्रह नसून एक भयपट आहे. ह्या भयपटाद्वारे वाचकांना तो असा खिळवून ठेवतोय की त्यांना प्रत्येक पान आणि पान त्याला वाचावंच वाटतंय आणि शेवटपर्यंत त्यांना जावं वाटतंय. अंधारवाडा ही गूढ कथा असून ती माणसाच्या प्रत्येक जीवनात उद्भवलेल्या या एक वेगळ्याच कथा या भयपटाद्वारे त्यांनी हे केलेलं आहे. अंधारवाडा हा सर्वांच्या मनात रुजलेला, सर्वांच्या जीवनात झालेला एक नवीनच भयपट आणि ह्या भयपटाद्वारे माणसाला साहस निर्माण करण्यासाठी कुवत येवो यासाठी रामराजे यांनी जो प्रयत्न केला आहे तो त्यांचा वाखाणण्यासारखा आहे. अंधारवाडा हे कथानक नसून एक भय रहस्य आहे नाही, ते सतराव्या शतकातील पश्चिम घाटातील एका विशिष्ट सामाजिक, कौटुंबिक आणि भावनिक संघर्षाचा बारकाईने केलेले संशोधन आहे.
अंधारवाडा म्हणजे रहस्यमय ऐतिहासिक प्रवास असून त्यातील कथा केवळ वाचकाला थरार देणार नाहीत, तर जुन्या वास्तू, वस्तू आणि इतिहासाकडे नव्या दृष्टीनं पाहण्यास प्रवृत्त करेल, असा मानस सत्यप्रिय शुक्ल आणि डॉक्टर मीना प्रकाश कुटे यांनी व्यक्त केला.
राकेशजींनी या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या वारशाला चिटकून राहण्याचा एक धागा आपल्याला दिलेला आहे असं मला वाटतं या ठिकाणी. आणि समाजामध्ये दुसरी त्याची महत्वाची गोष्ट आहे, जसं की त्यांची दोन नंबरची कथा आहे, त्या कथेमध्ये जे काही मानसिक द्वंद्व त्यांनी दाखवलेलं आहे परछाया या कथेमध्ये, तर मला असं वाटतं की हे जे काही द्वंद्व आहे हे आज सुद्धा आपल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये द्वंद्व चाललेलं आहे आणि ते द्वंद्व हा स्वतःचीच आपला लढा कायम चाललेला असतो. एका बाजूला आपण भीतीवर मात करण्याचा प्रयत्न करत असतो आणि एका बाजूला ती भीती आपल्यावर आपल्यावरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न करीत असतो. अशा प्रकारचं मानसिक द्वंद्व प्रत्येक माणसाच्या मध्ये मनामध्ये चालू असतं असं मला वाटतं.
डॉक्टर राकेश रामराजे यांनी अंधारवाडा ही जी रहस्यमय कथासंग्रह लिहिलेला आहे त्याचं प्रकाशनाचा आज योग आला. तिथे एक प्रमुख अतिथी म्हणून ज्यावेळेला इथं निमंत्रित करण्यात आलं त्यावेळेला विशेष आनंद होतोय. सहा कथांचा हा कथासंग्रह आहे आणि या कथा आपल्याला अतिशय वेगळ्या रहस्यमय जगात गूढतेत घेऊन जातात. या रहस्यमय कथांमधून आपल्याला असं दिसतं की लेखकाशी शब्द मौन होतात आणि मौनातून त्यांच्याशी सावल्या बोलतात, हे विशेष आहे. मला असं वाटतं या सर्व कथा आपल्याला मानसिकतेचा, मनोवैज्ञानिकतेचा अभ्यास करायला भाग पाडतं आणि आपणही त्यांच्याशी एकरूप होतो. या सावल्या म्हणजे माणसाच्या मनामधले सगळे अंतरंगातले खेळ असतात. त्या कदाचित भूत प्रेत किंवा आपण म्हणतो डाकीण शाकीण तंत्रमंत्र विद्या असे जे म्हणतो या संबंधित नसून आपल्याच मनातील विचार खोलवर रुजलेलं आणि अंतर्मन जसं बोलकं होतं, या बोलक्या अंतर्मनातून माणसाची प्रतीकं एक प्रकारे मृतावस्थेत असलेले असे वेगवेगळे कॅरेक्टर, वेगवेगळे आपल्याला नायक इथे या ठिकाणी भेटतात.
ललित साहित्याच्या क्षेत्रात पदार्पण झालेलं आहे. तर अजून त्यांच्याकडून सकस आणि वेगळ्या पातळीवरच्या कथा आणि कादंबरी लिहून होतील. आणि भयकथा हे तसं मराठीमधलं उपेक्षित असं दालन आहे. नवल मासिक जे यायचं, नवल मासिकावरती छापलं असायचं की उपेक्षित वाङ्मय प्रकाराला वाहिलेले मासिक. म्हणजे भयकथा आणि टी व्ही नाईन या सिरियल्सनी तर भयकथांना एकदम ओंगळवाणं आणि हिंसक असं करून टाकलंय. त्यापेक्षा यातली जी परछाया जी आहे, अशा मनोविश्लेषणात्मक कथा ज्या असतील त्या कथांनी निश्चितपणे मराठी साहित्याचं दालन हे समृद्ध होईल.
या प्रसंगी अनिल मनोहर, प्रसाद पवार, महेंद्र हर्षिल, B K Salve, doctor K V Deore, doctor Vidya Jadhav, Laxman Pagare, Kiran Shahakar, Vinod Bhalerao, Namdev Mokal आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर रामराजे यांच्या समकालीन भारत शिक्षा और समाज, सूचना एवं संप्रेषण प्रौद्योगिक बाल्यावस्था एवं विकास या शिक्षण क्षेत्रातील पुस्तकांचेही प्रकाशन करण्यात आले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.